कुडीची हे कुळदेवी केली ठावी संतांनी, बरवे झाले शरण गेलो उगविलो संकटी, आणिला ही रूपा बळे करुणी खळे हरिदासी, तुका म्हणे समागमे नाचो प्रेमे लागलो. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. प्रस्तुत अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथेतील संतपर प्रकरणातील आहे. आमच्या कुळीची कुळदेवी कोण आहे आणि ती कुळदेवी नेमकं कोणाला शरण गेल्यामुळे किंवा कोणाच्या बळानं, कोणाच्या सायासानं, सहकार्यानं आम्हाला प्राप्त झाली हे सांगणारा हा अभंग आहे. प्रस्तुत अभंगामध्ये तुकाराम महाराज आपली कुळदेवता सांगतात. मग आपण वारकरी आहोत, आपली कुळदेवता कोणती आहे बरं? तर आपली कुळदेवता पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे. वारकऱ्याचं आराध्य दैवत जर कोणतं असेल तर पांडुरंग परमात्मा. आणि मग पांडुरंग परमात्मा ही देवता जर आपली असेल तर महाराजांनी इथं स्त्रीलिंगी वचनं वापरली, स्त्रीलिंगाचं विशेषण वापरलेलं आहे. कुळीची हे कुळदेवी असं म्हटलेलं आहे. देव म्हणायला पाहिजे होतं, पण खरं सांगायचं झालं तर याच भगवंत प-, पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे अनेक रूप आहेत. तो देवीच्याही रूपात तोच आहे, गणपतीच्याही रूपात तोच आहे, सूर्यनारायणाच्याही रूपात तोच आहे, शिवजीच्याही रूपात तोच आहे. अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी. आपल्याला दशा अवताराबद्दल माहिती आहे, पण अनेक अवताराच्या राशी म्हणजे पांडुरंग परमात्मा. आणि तो भक्तांनी जशा जशा पद्धतीची भावना अंतःकरणात धारण केली त्या पद्धतीचा होतो. म्हणून इथं कुडीची हे कुळदेवी ह्याच्यामध्ये आपल्याला शंका घेण्याचं कारण नाही, कारण की तुकाराम महाराज स्वतः पांडुरंग परमात्मा माझी कुळाची देवता आहे असं सांगतात की नाही? महाराज बोलतात, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, आहे की नाही? अं, तुका म्हणे जाते सनकादिक ध्यात, ते आमुचे कुळदैवत पांडुरंग, आहे की नाही? विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वित्त गोत चित्त, विठ्ठल पुण्य पुरुषार्थ, आवडे मात विठ्ठलाची, नाटाच्या पहिल्याच अभंगात आहे. विठ्ठल विस्तारला जनी सप्तही पाताळे भरुणी, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी या भगवंताला पंढरीश पांडुरंग परमात्म्याला आमची कुळाची देवता आहे असं म्हटलेलं आहे. राहिली गोष्ट तर स्त्रीलिंगी विशेषण, तर महाराज आज पांडुरंग परमात्म्याला स्त्रीलिंग विशेषण देतात. तसं तर स्त्रीलिंगाचं विशेषण अनेक ठिकाणी दिलेलं आहे. आणि माझी विठाई किठाई कृष्णाई कान्हाई रंगा येईवो, ऐक नाही, अ, अनेक प्रमाण आहेत सांगायचं झालं तर. आणखीन एक जर प्रमाण सांगायचं झालं तर महाराज म्हणतात, सुंदर मुख साजिरे कुंडले मनोहर गोमटी ओ, नागर नाग खोपा केशर कस्तुरी मळवटी ओ, विशाळ व्यंकट नेत्र वैजयंती तळपे कंठी ओ, कास पितांबराची चंदन सुगंध साजे उटी ओ, अतिबरवंटा बाळा आली सुलक्षणा गोंधळा ओ, असं सुद्धा बोललेलं आहे. कान्होबाऱ्या फार सुंदर बोलतात. म्हणून आपली कुडीची कुळदेवता, कुडीची हे कुळदेवी, कुडीची आमच्या कुडीची हे कुळदेवता आहे आणि केली ठावी संतांनी. या संतांमुळे आम्हाला ती प्राप्त झाली. ठावी म्हणजे प्राप्त झाली, केली ठावी संतांनी. संतांनी आम्हाला हा मार्ग दाखवला, संतांनी आम्हाला या कुळदेवतेची भेट करून दिली, जाणीव करून दिली, तिचा आम्हाला ज्ञान करून दिलं. आणि अशी ही कुळदेवता कशामुळे प्राप्त झाली? मग प्राप्त झाली तर आम्ही काय करणार त्याच्याकरता? महाराज म्हणतात त्याच्याकरता आम्ही एकच करणार, बरवे झाले शरण गेलो, बरं झालं हिला शरण गेलो, उगविलो संकटी, बरं झालं शरण गेलो. काय आहे, शरण जाण्यासाठी पंढरीश पांडुरंग परमात्म्याशिवाय दुसरं कोणी नाही महाराज. कारण पांडुरंग स्वतः सांगतो, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. भगवंत अर्जुनाला सांगतात की नाही बाबा, अरे सर्व धर्माचा त्याग कर आणि मला एक त्याला शरण आहे का, तर या लागी शरणागता शरण्य मीची एकू, आहे की नाही. महाराज म्हणतात जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एकू, असा मी शरणागत जाणाऱ्यासाठी येणाऱ्यासाठी मी एकटाच असा आहे की मला शरण यावं. कारण की जगतामध्ये असे कोणताच पदार्थ नाही की ज्याला आपण शरण जाऊ शकतो, आणि शरण गेल्यानंतर त्याचं फली फलीभूत आपल्याला आपल्या अंतःकरणामधल्या कामना पूर्ण होतील असं कोणतंही एक आणि काय नाही पदार्थ नाही. कारण की जो जो पदार्थ पाहावा तो तो पदार्थ आपल्या आपल्याला काय आहे, तो दुःखरूपच आहे, दुःखच प्रदान करणारा आहे. म्हणून पंढरीश पांडुरंग परमात्म्याला शरण जावं. आणि तुकाराम महाराज म्हणतात बरवे झाले, बरं झालं, फार चांगलं झालं, वेळेतच आम्ही सावध झालो. आणि काय झालं, बरवे झाले शरण गेलो. मग परिणाम काय झाला शरण जाण्याचा, काय प्राप्त झालं महाराज तुम्हाला? महाराज म्हणतात अहो उगविलो संकटी, या संकटातून उगवलो, नाम आमची काय झाली, सुटका झाली, उगवलो नाम सुटका झाली. अशा पद्धतीनं महाराज म्हणतात बाबा रे, तसं तर खरं विचारसागर किंवा शास्त्राच्या दृष्टीनं जर बघायचं झालं तर तीन प्रकारचे दुःख आपल्या मागे लागलेले आहेत. आधी भौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक. आधी भौतिक दुःख आहे चोर व्याघ्रापासून, आध्यात्मिक दुःख आहे आपल्याला रोग वगैरे होतात ते आध्यात्मिक दुःख आहे, आणि आधिदैविक दुःख आहे भूतपिशाच्यापासून होणारं दुःख. या तीनही दुःखाची निवृत्ती या पंढरीश पांडुरंग परमात्मा ही कुळीची जी देवता आहे त्या देवतेला शरण गेल्यामुळे आमची ह्या तीनही देवते तीनही दुःखांची निवृत्ती आमची अशा प्रकारे झाली. बरवे झाले, शरण गेलो आणि उगविलो संकटी अनेक संकट, ऐहिक आणि पारलौकिक संकट. नाही नाही ह्याच्याही पुढे जर जाऊन सांगायचं झालं तर जन्म मृत्यूचं केवढं मोठं संकट आहे सर्वांच्या मागे, तुमच्या आमच्या सर्वांच्या मागे जन्म मृत्यूचं संकट आहे. आणि असं असणारं जन्म मृत्यूचं संकट नस पुनरावर्तते अशी परिस्थिती, अशी अशी स्थिती या पंढरीश पांडुरंग परमात्मा ही कुडीची जी देवता आहे त्या कुडीच्या देवतेला शरण गेल्यानं झालं. आणि महाराज म्हणतात काय झालं, आनिलाही रूपा बळे, कशामुळे प्राप्त झाला? आनिलाही रूपा बळे करुणी खडे हरिदासी, हरिदासी खडे करुणी बळे रूपा आणिला. वास्तविक हा रूपाला येण्यासारखा नाही, रूप नाही, रंग नाही, नाही वर्ण छाया, याला रूप नाही, याला रंग नाही. का तर हा त्रिगुणातीत आहे, त्याच्या त्या गुणामध्ये येत नाही हा. मग गुणात येत नाही, पण तरीसुद्धा भक्तांनी आपल्या भक्तीच्या बळानं हरिदासी दास्यत्वानं याला काय केलं, याला गुणामध्ये आणलं. महाराज म्हणतात करुणिया आहे की नाही रूपाबळे आणला, गुणा गुणातीत असणारा परमात्मा आणिलाही, आणिला म्हणतात महाराज आहे की नाही, आणिलाही रूपाबळे करुणी खडे हरिदासी, हरिदासी खडे या शब्दानं सायास करून आणला, भक्ती करून आणला. अशा पद्धतीनं महाराज म्हणतात हरिदासी. हरिदास या शब्दाचा अर्थ कसा करणार महाराज? हरिदास या शब्दाचा अर्थ दोन तीन प्रकाराने करता येतो, समास बदलून आपल्याला करता येतो. हरेर दासह दासह यस्य हरिदासह, हरीचे जे दास असतात त्यांना हरिदास म्हणा, किंवा हरीच ज्यांचा दास असतो, हरी यस्य दासहा असं करा, हरी ज्यांचा दास असतो तो ते काय आहेत, हरिदास आहेत. कारण की भगवंत कधी कधी दास्य करी दासाचे उणे नसाहे तयाचे, आहे की नाही. महाराज म्हणतात बाबा हा दास होय साचा अंकित आहे की नाही, भक्ताचा दास होतो भगवंत. आणि अशा प्रकारे महाराज म्हणतात खडे करुणी बळे रूपा आणिला, कोणी आणला, हरिदासी आणला. महाराज काय झालं, महाराज म्हणतात आता आम्हाला कोणती चिंता राहिली नाही, आम्हाला मरणाची जे भयाची चिंता नाही, ऐहिक चिंता, पारलौकिक संकट कोणतेच आमच्या मागे राहिले नाही, सर्व संकटाचं निरसन झालं. आणि त्याचा परिणाम काय झाला, तुका म्हणे समागमे, कोणाच्या समागमे, या हरिदासांच्या समागमे, या कुडीच्या कुळदेवीच्या भक्तीमध्ये आम्ही नाचो लागलो. तुका म्हणे समागमे, पण नुसतं नाचत नाही, मग प्रेमे नाचो लागलो.
तुका म्हणे समागमे नाचो प्रेमे लागलो, प्रेमे नाचो लागलो असा अन्वय करा. महाराज म्हणतात की या कुडीची कुळदेवी आमची जी आहे बाबा ही पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे. आणि अशी जी कुडीची कुळदेवता आहे या कुडीच्या कुळदेवतेच्या ला शरण गेल्यानं आमचे सर्व संकट निरसन झाले. ही कुडीची कुळदेवता आम्ही या संतांच्या समागमात प्राप्त केली, त्या संतांच्या समागमात आम्ही नाचू लागलो. नवरात्राच्या या पवित्र काळामध्ये हा अभंग चिंतनाला घेण्याचा प्रयत्न केला. झालेली चिंतन सेवा पंढरीश पांडुरंग परमात्मा सकल कंठभूषण श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी समर्पण करू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.